हाय गाईज, तर आता मी आली आहे गावाला.
गावाला आली पुढे काय आता नेम लावत आहेत sharp shooter.
Hello hello
इकडे बघा, हाय करा. ओ फक्त व्हिडिओसाठी नाही, ऍक्च्युअल मध्ये मी जेवण बनवते.
hi गाईज,
हाय, आज आपण कुठे आलो आहे?
गावाला
हाय, नमस्ते, मी गार्गी.
आणि मी चार्वी.
आज आमचा व्लॉग शूट होणार आहे, तो थोडासा travel व्लॉग असणार आहे. मी माझ्या गावाला आलेली आहे, तर गावचे काही काही मज्जा आम्ही तुमच्याबरोबर शेअर करणार आहोत. सगळ्यात पहिला आम्ही आलेलो आहे आमच्या गावच्या घरी. सो मी तुम्हाला सगळ्यात पहिलं माझ्या गावच्या घरचा टूर देते. हे आमचं गावचं घर आणि हा एंट्रन्स.
तिकडनं तिकडचं ते फुलांचं घर दाखव.
मला बॅक साईडचं दाखवते घराच्या. हे घराच्या बॅक साईडला हे एवढे सगळे छान सुंदर अशी फुलं लावलेली आहेत मम्मीने. हे इथे ही बॅक साईड आहे घराची आणि फ्रंट साईडची आता मी तुम्हाला एंट्री दाखवते. ही तुलसी कभी सास भी कभी बहू थी मधली घराचा एंट्रन्स आहे. आणि सगळ्यात पहिलं हॉल दाखव.
अच्छा, हा हॉल आहे.
एंट्री केल्या केल्या हॉल आहे.
अ, इकडे किचन आहे आणि इकडे छोटासा मंदिर
हे आमचं छोटंसं मंदिर आहे, अजून देव बसायचे बाकी आहे. जस्ट आम्ही एंट्री केली आहे. सो किचनमध्ये पण थोडासा मेस आहेच.
आणि हा
बेडरूम आहे, बेडरूम खूप मेस आहे. हा इथे छोटीसा बेडरूम आहे. बेडरूमची टोर मी तुम्हाला सगळं आवरून नंतर देईल. त्याच्यानंतर लवकर
इकडे वॉशरूम आहे.
इथे वॉशरूम्स आहेत.
अ, इकडे चुलीवर जेवण बनवायचं चूल आहे
आज माऊ चूल पेटवणार आहे आणि ही एवढी सुंदर चूल आहे. आम्ही चुलीवरचं स्पेशली जेवण ठेवलेलं आहे,
आणि इकडे असं थोडं गार्डन टाईप.
Garden type.
आता वरती जाऊया आपण. ते हा एक रूम आहे,
हा इथे एक बेडरूम आहे वरचा. आणि सगळ्यात मस्त म्हणजे इकडे आहे ती balcony,
नाही terrace,
terrace, sorry not balcony, terrace. मुंबईमध्ये टेरेस नसतात, त्यामुळे हा एवढा सुंदर स्पेस आहे टेरेसचा. आणि
आणि इकडून खालचा व्ह्यू दिसतो.
इथून प्रॉपर डोंगर आणि हा रस्ता खूप छान दिसतोच आहे. आता आम्ही जाणार आहोत गावच्या जुन्या घरी. तर मी तुम्हाला आता आमचं गावचं जुनं घर दाखवते. इथून दहा मिनिटावरती आहे. चला भेटूया गावच्या घरी. कोणतं मंदिर हे?
हे सोमेश्वराचं आपलं, हे दत्ताचं मंदिर.
ते मांड ना.
हा दत्ताचं मंदिर आहे वरती, आणि हे सोमेश्वराचं आपलं
अच्छा,
महत्वाचं आहे. हे वरती रांगोळचं. हा.
हा गावचा गोठा आणि आता हे आहे घर. हे आमच्या गावचं घर.
हा पाणी पाणी पिऊन आलोय.
व्हिडिओ काढीतच झाली, करीतच झाली व्हिडिओ तू.
हा मग
हा मग काय, काल अंधार होता ना.
गाडीत पाठीमाग
व्हिडिओ करून ते वरून आलं. मांजर बघा खाली.
मम्मी
नाही आहे.
हा बरा बरा गेला तू.
हे आमच्या गावचं मंदिर
उड्या मारायला नको त्याच्या. होय
खरोखरच तुझी काठी आहे ही.
होय, काठी खरंच तुझी काठी.
आणि ह्याला खळं असं म्हणतात.
ही सगळी फुलं आली पण ती त्याला धरून उठ घेऊच लागली पाय देवाला जाते.
हा ती ते हिला धरून. हा मग इथल्या आजूबाजूला असेल तर ती ती आणि
जाताना पानांची आठवण करा.
एकच मिनिट, किचन नको दाखवायला.
बरा गेला. हे सुपारी आली, सुपारी घे तरी सुपारी आली.
हे किचन आणि ही काकी बनवते जेवण. आज काहीतरी स्पेशल असणार आहे. आजचा स्पेशल मेनू आहे चिकन.
तुझं बिल सगळं काढ. ते बिल ते पण मा- आपल्याला त्या ह्याच्यामध्ये लावायचं बिल.
आणि मॅडम आणि मी बसलेली.
अरे वा, मटण काय
मग
हाय गाईस, तर आता मी आली आहे गावाला.
गावाला आली. पुढे काय, पुढे चारवी तुम्हाला दाखवणार आहे शूटिंग. आता तुम्ही बघा शूटिंग. ओ सर शूटिंग बघू.
लवकर लवकर.
सगळे नाही पडला ना.
आता शार्प शूटर शूट करत आहेत. बॉटल हलतीये की नाही आता काय माहिती.
डुक्कर मारायचे.
फोकस चाललाय, कॉन्सन्ट्रेट. अ शॉट, बॉटल हल्ली नाही.
काय रे भाऊ, तुझा लागला.
आज होईल का?
हम्म.
वा, what a shot. एक पण नाही लागला.
आंब्याच लागला.
काय लागला?
तो वरतून वरतून गेला.
हा हा तू तुझा
बघा बॉटल.
हा
नेम प- पहिला पकड. काय मेन म्हणजे आपलं लक्ष तिथे.
मम्मा हसू नकोस, कॉन्सन्ट्रेशन.
हम्म.
थांब जरा. अरे हात आहे ना लिटरली हलतोय यार.
हम्म, बरोबर स्पीड कर.
एक काम
होईल ते काय एकदा दोनदा चुकेल पण तुझा बसेल.
अम्मा तुक्का मार, तुक्का.
सरस पण मारलीच होईल.
लागला.
लागला.
तुम्ही बघितलं आमच्या गावचं घर. आता मी तुम्हाला दाखवते माझं गाव. आम्ही आता चाललेलो आहे गावाच्या टोरला, गाव बघायला. आणि आमची सवारी रेडी आहे गाव बघायला.
सी. भावाला थोडासा मस्का लावून आम्ही निघालो कोकण दर्शनाला. आम्ही जेव्हा निघालेलो तेव्हा संध्याकाळ होत आलेली, साडेचार पाच वाजताचा टाईम होता. इतका सुंदर वातावरण होतं, असा मावळतीला आलेला सूर्य, त्याची पडलेली नदीवरती किरणं, त्याच्यासोबतच अशा जुन्या जुन्या काही बिल्डिंग्सचं बांधकाम, खूप सुंदर वाटतात या जुन्या बिल्डिंग्स बघायला. सोबतच असे छोटेसे निमुळते ब्रिज, जिथे ॲट अ टाईम फक्त एकच कोणती तरी गाडी जाऊ शकते, अशा ब्रिजवरून आम्ही फायनली एका मंदिरात पोचलो. एवढं travel करून आम्ही ज्या मंदिरासाठी आलो त्या मंदिराचं ॲक्च्युली काम चालू आहे, पण बघूया मंदिर कसं आहे ते. बांधकाम चालूच होतं मंदिराच्या आजूबाजूला, पण मंदिरात जसा प्रवेश केला तसं मंदिराचं पावित्र्य, ती प्रसन्नता मंदिराच्या गाभाऱ्यात होतीच. हे धूतपापेश्वराचं मंदिर आहे. कोकणात या मंदिराची खूप मोठी मान्यता आहे. शंकराचं मंदिर आहे. मंदिराचं बांधकाम अत्यंत सुंदर आणि मनमोहक आहे. हे इथे मंदिराचं काम चालू आहे आणि हा इथे खूप छान पावसाळ्यात म्हणे खूप सुंदरच दिसतं. आपण पावसाळ्यात पण नक्की येऊया. हे इथून म्हणतात पावसाळ्यात खूप छान असा पाऊस पडतो, धबधबे असतात. आणि हे बघा हा व्ह्यू. ॲक्च्युली इथे येण्याची मजा पावसाळ्यातच जास्त वाटते.
पावसामध्ये एकदम
ॲक्च्युली पावसात येण्यासारखे आहे ना.
आता येण्याचं ठिकाण नाही आहे. पावसामध्ये मस्त सगळे सगळं पाणी इथून पाणी, इथून आहे.
कोकणात आल्यानंतर जेवढा सुंदर निसर्ग असतो किंवा जेवढा सुंदर हिरवळ बघायला भेटते, तेवढे सुंदर सुंदर इथे मंदिरं पण असतात. सो कोकणात आलो आहे आणि मंदिरात नाही आलो आहे तसं नाही होऊ शकत. प्रत्येक डोंगरावरती एक छोटं छोटं देवस्थान असतंच. तसं आम्ही जर आम्ही आता rajapurला आलो आहे तर rajapurच्या इथे गंगा आली आहे, तर आपण आता जाऊया rajapurchi Ganga बघायला. त्याच्या आधी पण इथे एक छोटंसं मंदिर आहे, ते आपण बघूया आणि rajapurchi Ganga बघूया. इथे ही कुंड दिसत आहेत पाण्याची. इथे हे सगळे पाण्याचे कुंड आहेत. माझ्या मते इथे कोणती तरी पूजा चालू आहे.
इथे एक मान्यता आहे की एक कॉईन आहे ना, हा एक्झॅक्टली ह्या मधल्या इथे गेला पाहिजे. तर चारवी ट्राय करते कॉईनचं. Let's see. माऊ इथे, हां प्रॉपर मी नेम धरून टाका, त्या कुंडात गेलं पाहिजे. रेडी? गेला? Very good. Wish काय मागितली?
हा, मला वाघाला भेटायचं पण तो ह- हमला नको करू.
विश काय मागितली? <laughs> मला आलेल्याचा मेन फील घ्यायचा असेल तर चुलीवरचं जेवण. आज आपण चुलीवरचं जेवण बघूया. मम्मी मी बनवते, तू हलवत दाखव. फक्त व्हिडिओसाठी नाही, ऍक्च्युअल मध्ये मी जेवण बनवते. आता मी तुम्हाला दाखवते काजू तोडायचं चालू आहे सध्या बागेमध्ये. मम्मी दाखव एक मिनिट हा. बघू मम्मा,
हे बघ कसे तोडले झाडासकट. हे बघ,
हे बघितलं काजू, हे काजूचं झाड आहे लावलेलं.
हो ते बघ,
आणि हे बघा आम्ही गोळा केलेले काजू,
गोळा केले नाही काढलेले
आम्ही काढलेले काजू.
मी नाही, माझ्या माऊनी.
<laughs> माऊ तू काढून दाखव एकदा.
बाबू तिकडे आहे ना कुठेतरी.
आता ही काढते चारवी. आता हे सगळे जण चाललेत एक काजू तोडायला.
हे बाद झाले बघ. हा फिरो, हा आला तो बघ. हा
आ फायनली पडलेला आहे काजू.
तिने काढलाय.
हा मोठा आहे, हा मोठा आहे बाबा.
घे काढून घे आपला बा बाबू. अजून काय आहे ब दिसला?
निसर्गाने प्रकृतीने संपन्न असा हा कोकण. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, एक छोटासा झरा वाहतोय आणि किती सुंदर दिसतंय. आम्ही सकाळी सकाळी आलेलो आहे हे बघायला. सो दिवसाची सुरुवातच एवढी सुंदर झाली आहे.
या सुंदर अशा झरासोबत मी हा माझा व्लॉग संपवत आहे. माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. अ, ह्या समर वॅकेशनमध्ये मला असं वाटलं पिकनिकला एखाद्या जाण्यापेक्षा मी तिला कोकणात घेऊन जाते. कोकणातली माणसं, कोकणातले रस्ते, कोकणातले झरे, कोकणातले गाव हे सगळं तिला समजावं. ही सुद्धा एक लाईफस्टाईल आहे, ती तिने जणू जगावी, अनुभव घ्यावा, हा प्रामाणिक प्रयत्न होता. तुम्हाला आमच्याबरोबर मजा आली की नाही हे मला नक्की.